नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण अहमदाबाद विमान विभाग अपघाताविषयी खूप महत्त्वाचे काही 15 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर आपण या दुर्घटनेची महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर दुर्घटनेची तारीख होती 12 जून 2025 आणि उड्डाण मार्ग होता अहमदाबाद SVP international airport ते लंडन गेटविक एअरपोर्ट. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि विमानाचा प्रकार कोणता होता तर बोईंग 7878 ड्रीम लायनर. ठीक आहे, यानंतर फ्लाईट क्रमांक होता एअर इंडिया 171 आणि एकूण प्रवासी व कर्मचारी होते यामध्ये 242 जण. तर त्यामध्ये एकूण होते 230 प्रवासी आणि 12 कर्मचारी, तर मिळून होतात 242 जण. यानंतर दुर्घटना कशी घडली तर टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या 30 सेकंदामध्येच विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाला. तर इंजिन अचानक बंद पडल्याने विमानाची उंची कमी झाली. यानंतर विमान BJ medical कॉलेजच्या मुलींच्या हॉस्टेल इमारतीवर कोसळले गेले. यानंतर विद्यार्थ्यांनो, एकूण मृत्यू किती झाले तर 269 जण यामध्ये मृत्युमुखी पडले आणि 241 विमानामधील होते आणि 28 जमिनीवरील, तर 269 जण संपूर्ण मृत्युमुखी पडले आणि केवळ एक जण यामध्ये जिवंत वाचला. तर त्याचे नाव काय होते तर विश्वास कुमार रमेश असे त्याचे नाव होते. वय वर्ष 40 आणि राष्ट्रीयत्व ब्रिटिश नागरिक आणि सीट होते त्याचे 11A. यानंतर ब्लॅक बॉक्स तर सापडले, अजून तपास सुरू आहे आणि चौकशी संस्था आहे AAIB India म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो. यानंतर विद्यार्थ्यांनो, दुर्घटनेचे कारण होते प्राथमिक अंदाज तर इंजिन फेल्युअर, तांत्रिक बिघाड यामुळे आणि विशेष नोंद यामध्ये दाखवली गेली तर ही दुर्घटना आपल्या भारतातील एकाच विमानतळातील सर्वाधिक मृत्यू झालेली घटना आहे. तर एकमेव वाचलेला प्रवासी असल्यामुळे विश्वास कुमार रमेश यांच्यावर आंतरराष्ट्रीय लक्ष वेधले आहे. यानंतर आपण खूप महत्त्वाचे काही 15 MCQ प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे आपला, तर एअर इंडिया फ्लाईट कोठून निघाली होती?
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, अहमदाबाद वरून निघाली होती. कोठून? तर अहमदाबाद. तर याचे स्पष्टीकरण पाहून घेऊयात आपण. तर एअर इंडिया 171 फ्लाईटने अहमदाबाद येथील सरदार वल्लभभाई पटेल विमानावरून लंडन गेटविकसाठी उड्डाण केले होते. तर टेक ऑफ नंतर काही सेकंदामध्येच विमान क्रॅश झाले. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो, एअर इंडिया 171 फ्लाईट कोणत्या देशात जात होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, इंग्लंड या देशामध्ये. तर ही फ्लाईट लंडन गेटविक एअरपोर्ट येथे जात होती. यानंतर पुढील प्रश्न, तर अपघात केव्हा झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 12 जून 2025 रोजी अपघात झाला. तर ही दुर्घटना 12 जून 2025 रोजी दुपारी सुमारे 1:38 घडली. त्यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा, तर विद्यार्थ्यांनो, विमानाचा अपघात किती वेळामध्ये झाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, 30 सेकंदामध्ये विमानाचा अपघात झाला. तर स्पष्टीकरण पाहूया. तर टेक ऑफ नंतर अवघ्या 30 सेकंदामध्ये विमान तांत्रिक बिघाडामुळे कोसळले गेले. यानंतर पुढील प्रश्न पाचवा पाहूया. तर एअर इंडिया 171 कोणत्या प्रकारचे विमान होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, बोईंग 7878 ड्रीमलायनर या. यानंतर स्पष्टीकरण पाहूयात आपण याचे. तर ही फ्लाईट बोईंग 7878 ड्रीमलायनर या आधुनिक प्रकारच्या लांब पल्ल्यांच्या विमानांपैकी एक होती. यानंतर पुढील प्रश्न सहावा आहे, तर एकूण किती प्रवासी आणि कर्मचारी विमानामध्ये होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 242 जण होते. तर स्पष्टीकरण पाहूया. तर फ्लाईटमध्ये एकूण 230 प्रवासी आणि 12 चालक दल होते. यानंतर पुढील प्रश्न, तर जमिनीवर किती लोकांचा मृत्यू झाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, एकूण 28 जणांचा जमिनीवर मृत्यू झाला. आणि विमान मेघाणीनगर भागातील मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीवर कोसळले गेले, त्यामुळे 28 लोक जमिनीवरही मरण पावले. यानंतर पुढील प्रश्न, तर एकूण किती लोकांचा मृत्यू झाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, एकूण 269 जणांचा यामध्ये मृत्यू झाला. तर विद्यार्थ्यांनो, 241 लोक विमानामध्ये ठार झाले आणि एकूण 28 लोक जमिनीवर, तर एकूण 269 जणांचा यामध्ये मृत्यू झाला. तर एकमेव जिवंत राहिलेला प्रवासी कोण होता यामध्ये? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, विश्वास कुमार रमेश यामध्ये एकमेव जिवंत राहिलेला प्रवासी होता. तर या दुर्घटनेमध्ये केवळ विश्वास कुमार रमेश हे 40 वर्षीय ब्रिटिश नागरिकच जिवंत वाचले.
तर यानंतर पुढील प्रश्न, तर विश्वास कुमार रमेश कोणत्या सीटवर बसले होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी 11A या सीटवर. तर याविषयी स्पष्टीकरण, ते 11A या विंडो सीटवर बसले होते. तर त्यांच्या जागेचा कोपरा बऱ्याचपैकी सुरक्षित राहिलेला दिसून आला. यानंतर पुढील प्रश्न आहे 11वा, तर विमान अपघाताचे प्राथमिक कारण काय होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी इंजन फेल्युअर म्हणजे तांत्रिक बिघाड हे विमान अपघाताचे प्राथमिक कारण दिसून आले. यानंतर स्पष्टीकरण पाहूयात मित्रांनो. तर टेक ऑफ नंतर काही सेकंदामध्येच इंजिनमध्ये बिघाड झाला व विमान कोसळले गेले. यानंतर पुढील प्रश्न, तर विमान कोठे कोसळले गेले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी हॉस्टेल इमारतीवर कोसळले गेले. तर विमान BJ medical कॉलेजच्या मुलींच्या हॉस्टेलवर कोसळले गेले. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 13वा, तर विद्यार्थ्यांनो अपघाताची चौकशी सध्या कोण करत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option C aircraft accident investigation bureau ही अपघाताची चौकशी करत आहे. तर याविषयी आपण स्पष्टीकरण पाहून घेऊया. तर विद्यार्थ्यांनो, तर AAIB India Bharat सरकारची अपघात तपास करणारी अधिकृत एक संस्था आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 14वा, तर ब्लॅक बॉक्स सापडला का? तर योग्य उत्तर हो, सापडला. तर तपासासाठी ब्लॅक बॉक्स मिळवण्यामध्ये यश आले आहे आणि डेटा विश्लेषण सध्या सुरू आहे. यानंतर पुढील प्रश्न 15वा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर ही दुर्घटना आपल्या भारतीय इतिहासामध्ये कशासाठी ओळखली जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सर्वात मोठा एकल अपघात म्हणजे सिंगल प्लेन क्रॅश. यानंतर याविषयी स्पष्टीकरण पाहूया. तर एअर इंडिया 171 चा अपघात हा भारतातील एकाच विमानाचा सर्वात जास्त मृत्यू झालेला अपघात ठरला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ मन लावून पाहिलेला असेल तर तुम्हाला नक्कीच या प्रश्नांचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, एअर इंडिया फ्लाईट 171 कोठून निघाली होती? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा. यानंतर पुढील प्रश्न, तर एकमेव जिवंत राहिलेला प्रवासी कोण आहे? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.